पुरातन काळी उज्जैनी नगरीवर राजा विक्रमादित्य महाराज राज्य करत होते. ते शूर, न्यायप्रिय आणि प्रजेच्या कल्याणासाठी सतत झटणारे होते. त्यांच्या राजदरबारात सर्व प्रकारचे विद्वान, ज्योतिषी, तांत्रिक, संगीतकार आणि योद्धे उपस्थित असत. एके दिवशी राज दर दरबारात एक ध्यानस्थ रहस्यमय साधू महाराज प्रकट झाले. साधू म्हणाले, महाराज, माझी एक अतिशय गुह्य साधना चालू आहे. ती पूर्ण करण्यासाठी मला एक विशिष्ट प्रेताची आवश्यकता आहे. ते प्रेत एका शमशानातील वटवृक्षावर उलटे लटकलेले आहे. आपल्याशिवाय कोणीच ते आणू शकत नाही. राजा विक्रमादित्य महाराजांनी त्यांच्या विनंतीला मान दिला आणि रात्रीच्या अंधारात जंगलात जाण्याचा निर्धार केला. जंगल घनदाट, भयावह, सर्पाचे फुत्कार, घुबडाचे घुमण आणि वाऱ्याचा आवाज, संपूर्ण वातावरण एक गूढ भय जाणवत होतं. शमशानात पोहोचल्यावर एका प्रचंड वटवृक्षावर त्यांना ते प्रेत वेताळ राजा दिसले. वेताळ उलटे लटकलेले, चेहऱ्यावर एक उपहासात्मक हास्य, डोळे लाल भडक तेजस्वी आणि शरीर अर्धपारदर्शक. राजा झाडावर चढून वेताळाला खांद्यावर घेतात. तेवढ्यात वेताळ म्हणतो, वेताळ राजा हसत, महाराज विक्रम, आपण मला खरंच न्यायला निघालात, पण मी सहजासहजी जाईन असं वाटतं का? वेताळाची अट. प्रत्येक वेळेस मी आपणास एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीच्या अखेरीस मी एक प्रश्न विचारेन. आपणास उत्तर माहीत असूनही जर उत्तर दिलं नाही तर आपलं मस्तक फुटेल आणि जर आपण बोलतात पर तर मी पुन्हा झाडावर परत जाईन. राजा विक्रमादित्य, माझं ध्येय पवित्र आहे. आपण किती वेळा परत गेला तरी मी आपल्याला पुन्हा घेऊन येईल. वेताळ सांगतो, एका नगरात एक राजकन्या होती, अत्यंत सुंदर आणि बुद्धिमान. विवाहासाठी तिची अट होती, जो माझे तीन प्रश्न अचूक उत्तर देईल त्याच्याशी मी विवाह करीन. अनेक राजकुमार अपयशी ठरले, पण एक गरीब ज्ञानी तरुण आला आणि त्याने सर्व प्रश्न उत्तर सोडवले. राजकन्येनं त्याच्याशी विवाह केला. काही काळानंतर तिचा जुना प्रियकर, जो आता राजा झाला होता, परत येतो आणि म्हणतो, तू पूर्वी माझ्यावर प्रेम केलंस, आता तू माझ्यासोबत ये. राजकन्या संभ्रमात पडते. तिचा पती मात्र शांतपणे म्हणतो, आपल्याला ज्याच्यावर खरं प्रेम आहे त्याच्याकडे जावं. वेताळ विचारतो, महाराज, या तिघांपैकी सर्वात श्रेष्ठ कोण? विक्रमाचं उत्तर, राजा विक्रमादित्य उत्तर देतात, त्या तरुण पतीचं निस्वार्थ प्रेम हे सर्वात श्रेष्ठ ठरतं. जेव्हा कोणी आपल्याला प्रिय व्यक्तीला मुक्तता देतं, तेच खऱ्या प्रेमाचं उदाहरण असतं. वेताळ हसतो, महाराज, आपण योग्य उत्तर दिलं म्हणून मी पुन्हा झाडावर जातो. पुन्हा पुन्हा राजा झाडावर चढतात. वेताळ पुन्हा एक नवीन कथा सांगतो. काही कथा व त्याच्या शिकवणी. कर्तव्य व धर्म. एक मुलगा आईच्या आज्ञा पाळतो की गुरुजीची? उत्तर, त्याची जबाबदारी त्या क्षणी अधिक, त्याच कर्तव्य प्रथम. नीती की बल? शत्रूवर बल वापरावं की युक्ती? बुद्धी. उत्तर, बुद्धी विजय हा कायमचा असतो. प्रेम व त्याग. तीन भावांनी एका स्त्रीसाठी दिलं बलिदान. कोण खरा प्रियकर? जो स्वतःचं सुख विसरतो तोच खरा प्रिय असतो. एक साधू एका शक्तिशाली प्रेताच्या शोधात एक राजाला पाठवतो, पण प्रत्यक्षात तो राजाचा बळी घेऊन अमरत्व प्राप्त करू इच्छितो. महाराज, आपण असा विश्वास ठेवावा का? राजा विचारता विचारात पडतात. वेताळ पुढे म्हणतो, महाराज, तो तांत्रिक म्हणजे तो साधू ज्याने आपल्याला पाठवलं आहे. पण आपले शौर्य, नीती आणि विवेक यावर मला विश्वास आहे, म्हणून मी हे सांगतो. राजा विक्रमादित्य पुन्हा त्या साधूकडे परततात. साधू मंत्रोच्चार करत असतो, पण त्याआधीच विक्रम तलवार उचलून त्याच्यावर प्रहार करतात. एकच वार आणि साधू मृत्युमुखी पडतो. वेताळ आनंदित होतो. महाराज, आपण त्याचं रक्षण केलं. आपण चिरकीर्ती संपादन कराल. राजा विक्रमादित्य उज्जैनीला परततात. राज्यात शांतता, समृद्धी आणि न्याय नांदतो. वेताळच्या गोष्टीमुळे राजा एक थोर युगपरिवर्तक शासक म्हणून प्रसिद्ध होते. सत निष्कर्ष: सत्य, नीती, शौर्य हे जीवनाचे खरे स्तंभ. ज्ञान हेच खरे शस्त्र. कथा सांगणं म्हणजे अनुभव आणि विवेक देणं. जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.